नमस्कार, तुमचं marathinewsgalleryमध्ये मनापासून स्वागत. आज आपण दहावीचे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व सहा जी बी डेटा इंटरनेट फ्रीमध्ये पुरवण्यात येणार आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तसेच महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना JEE, NEET, M H T, C E T batch दोन हजार सव्वीस करता परीक्षा पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योती मार्फत देण्यात येत आहे. त्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व सहा जी बी डेटा इंटरनेट फ्रीमध्ये पुरवण्यात येणार आहे. तर ह्या योजनेसाठी काय पात्रता आहे की जो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे ती ही जी महाराष्ट्र राज्याची रहिवासी असली पाहिजे. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा ती असावी. त्यांच्याकडे नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा किंवा असावी. त्यांच्याकडे जे नॉन क्रिमिनलचे सर्टिफिकेट असतं ते असावं. सन दोन हजार चोवीसमध्ये दहावीची परीक्षा पास झालेले विद्यार्थी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. वि-, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, याबाबतची जी क-, कागदपत्रे आहेत त्यांनी जोडणे आवश्यक आहे. तर विद्यार्थ्यांची निवड ही त्यांना त्यांच्या दहावीच्या परीक्षेत जी टक्केवारी भेटलेली आहे त्यांच्यावरून करण्यात येईल. तर दहावी जे शहरी भागातील विद्यार्थी आहेत ते सत्तरपेक्षा जास्त टक्के किंवा सत्तर गुण असणे आवश्यक आहे. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरता साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील असावा हे त्याच्या आधार कार्डवरती जे ॲड्रेस असतं त्याच्यावरून ठरवण्यात येईल. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड पाहिजे, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, दहावीची गुणपत्रिका पाहिजे त्याच्याकडे, बोनोफाईड सर्टिफिकेट पाहिजे म्हणजे विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला दाखला पाहिजे त्याच्याकडे, दिव्यांग असल्यास त्याचा दाखला पाहिजे, अनाथ असल्यास त्याचा दाखला पाहिजे. आणि ते आरक्षण देण्यात आलेले आहे. एकूण आरक्षण किती आहे, मागासवर्गीय किंवा भटक्या जाती जमाती यांच्यासाठी ते टक्केवारी हे एक आरक्षण दिलेलं आहे. तसेच स-, समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा स-, आरक्षित आहेत, दिव्यांगाकरता चार टक्के जागा आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत आणि अनाथांसाठी एक टक्के जागा ह्याच्यासाठी आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहे. तर शहरी तसेच ग्रामीण भागाकरता विद्यार्थ्यांची निवड संख्या संचालक मंडळाच्या बैठकीत ठरवण्यात येईल. आणि ह्या योजनेचा अर्ज तुम्ही कसा कराल, तर महाज्योतीच्या W W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील application for JEE NEET M H T C E T batch दोन हजार सव्वीस ट्रेनिंग यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. आणि हे जे कागदपत्र आहेत ते व्यवस्थितपणे स्कॅन करून तुम्हाला जोडायचे आहेत. या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत, तर ह्या योजनेची जो अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दहा जुलै आहे.
आणि तुम्ही पोस्टाने किंवा ईमेलद्वारे जर अर्ज प्राप्त करायचा जर विचार करत असाल तर ते चालणार नाही. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज भरायचा आहे. जाहिरात रद्द करणे किंवा ती त्याची जी मुदतवाढ वाढवणे किंवा कोणाचा अर्ज नाकारणे, स्वीकारणे हे सर्व व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान जर कोणती जर चुकीची माहिती असेल किंवा दोषपूर्ण दिशाभूल करणारे विद्यार्थ्यांनी जर केली तर त्यांची निवड रद्द करण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या जर अडचणी येत असतील तर ते इथे त्यांनी कॉल सेंटर त्यांचा जो नंबर दिलेला आहे, कॉल नंबर दिलेला आहे, तुम्ही इथे तो संपर्क साधू शकता ह्या नंबरवर. तसेच त्यांनी त्यांचा ईमेल I D सुद्धा दिलेला आहे. ही अशी या योजनेची माहिती होती. तर आता योजनेचा फॉर्म कसा भरायचा ते आता आपण पाहणार आहोत. इथे तुम्ही महाज्योतीची वेबसाईट दिसते, इथे जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही ते समोर ज्या विंडोवरती दिसतंय महाज्योती डॉट, इथे तुम्हाला मी लिंक देणारच आहे. तर हा रजिस्ट्रेशनची लिंक आहे, इथे तुम्ही तपशील वाचू बघू शकता. तपशीलवरती क्लिक करते, हा जो तपशील आहे त्यांनी दिलेला आहे तिथे तुम्ही वाचू शकता. आणि इथे रजिस्ट्रेशन लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. आता फॉर्म भरताना इथे आपल्याला पहिला नंबर टाकायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाका. नंतर तिथे तुम्हाला मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाकल्यानंतर पुढच्या विंडोवरती तुम्ही गेल्यानंतर हा फॉर्म उघ उघडेल आणि फॉर्मवरती तुम्ही प तुमची पर्सनल डिटेल टाका, नंतरची दहावीची डिटेल टाका आणि सर्व जे कागदपत्र आहेत ते तुम्ही चांगल्या प्रकारे क ते स्कॅन करून जोडा आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. या योजनेची शेवटची तारीख दहा जुलै आहे. लवकर या योजनेचा फायदा करून घ्या. ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.